विनंती करतो की हा मतदारसंघ तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोडवून घ्या जर तो वेळेस नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढतीचा प्रयोग इथं करूया जे कॅलिबर असेल त्यांना त्या पद्धतीने निवडून यावं त्याची ताकद आजमावं असा माझा पहिला प्रयत्न आहे जर तसं नाही घडलं तर योग्य विरोध योग्य राज केंद्रीने आपण आदरणीय पवार साहेबांनी असं आम्हाला सूचना दिल्या होत्या की तुम्ही सांगली जिल्ह्यात येतो आहे तुम्ही हनुमंतराव साहेबांचे वारसदार आहात हनुमंतराव साहेब माझ्यावर होते जे सात आमदार शेवटचे जे साहेबांच्यावर राहिले त्याच्यामध्ये हनुमंतराव पाटील साहेब होते ते म्हटले कोण वैभव काय म्हणजे तो काय काय कसा का, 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 का काम करतो ओळख व्हावी ह्या हिशोबाने त्यांनी मला बोलवलं होतं त्याच्यामध्ये राजकीय अशी कुठली चर्चा झाली नाही आहे कारण की राजकीय चर्चा करण्याच्या निमित्तानं अजून वाटप जागांचं व्हायचं आहे मी परवाच्या पण बाईटमध्ये असं सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये अजून हे मतदारसंघ कुणाला जाणार आहे हे अजून काय डिक्लेअर झालं नाही प्रत्येकजण आपआपल्यापर्यंत मागतोय त्यामुळे महायुतीमधून अजून कुणाला मिळालं नसल्यामुळं मी एखादा वेगळा निर्णय घेणं काही कर्मप्राप्त नाही अण्णाने काल बोलताना असं सांगितलेलं आहे की सदाभाऊ आणि मला पवार साहेबांनी कामाला लागायला सांगितलं आहे साजिकच आता त्यांनी ते ते आता मी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा किंवा राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष आहे आदरणीय सदाशिव भाऊ आणि शरद पवार साहेबांचे संबंध आपल्याला माहीत आहेत भाऊनी काही खुल्यापणानं कधीही आमच्याबरोबर आहे किंवा माझ्याबरोबर आहे असं कधी विचार त्यांनी मांडलेला नाही आहे राजकारणामध्ये माझे वडील आहेत आमचे नेते आहेत तो आदेश देतील तो अंतिम आमच्यासाठी तरी परंतु आजच्या ह्या स्टेजपर्यंत आदरणीय राजेंद्र अण्णा असतील सदाशिव भाऊ असतील हे एका विचारानं राजकारण करावं त्यांनी योग्य राजकीय निर्णय घ्यावेत ह्या मताचा मी पण आहे काल अण्णा आणि बोलताना सांगितलं की मी ठामपणे मी लढणार आहे म्हणून मागच सांगितलं तुम्हाला म्हणजे मी पाच वर्षाला सातत्यानं सांगतोय मी काय त्यांना कधी अंडर एस्टिमेट करत नाहीये पण मी गेली पाच वर्षाचं तिकीट हातात घेणार किंवा मी तुम्हाला आपल्याला सांगितलं मी आता महायुतीतर्फे आधी हे करतोय की राजेंद्र अण्णा सॉरी मी अजितदादांना विनंती करतो की हा मतदारसंघ तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोडवून घ्या जर तो नस नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढतीचा प्रयोग इथं करूया जे जे कॅलिबर असेल त्यांना त्या पद्धतीने निवडून यावं त्याची ताकद आजमावं असा माझा पहिला प्रयत्न आहे जर तसं नाही घडलं तर योग्य विरोध योग्य राजकेंदेंनी आपण घेऊया श्रीकांत शिंदेने खानापूर आठवाणीमध्ये येऊन तिकीट सुहास बाबरांना तिकीट पण जाहीर केलं मग आता एक तर शिंदे हे एका पक्षाचे नेते महा ते महायुतीतल्या एका घटक पक्षात नेते महायुतीचा निर्णय हा एकनाथ शिंदे साहेब अजितदादा देवेंद्र फडणवीस साहेब हे एकत्रित बसून घेतील ज्या दिवशी महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांचं डे खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल